तरी तू तिकडे तांब्या, आमदार साहेबाचा फोन आलता, जायचे तिकडं.
अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं नका त्यांच्या नादी लागू, तुमचं येऊन जाऊन तिथंच घोडा अडतंय का हो?
अरे होतं ना आपले थोडे दहा पाच रुपयाची कामं.
अहो काय दहा पाच रुपयाचे काही नाही, राजकारणी आहे ना फक्त लुटायची कामं करतात.
गबस तुला नाही काय कळत.
तुमचं असं आहे, तुम्ही एकदा जाऊ डब्यात जाताना तुम्हाला त्याच्याशिवाय कळणारच नाही.
काय डाब्या बिब्यात जात नाही तू, असं जाताना मला नको आडवी जाऊ बरं मध्ये मध्ये.
अडवणं नाही म्हणत याला, चार चांगले शब्द सांगणं म्हणतात. त्या आत्या सुद्धा बोलायच्या बंद झाल्या तुमच्यात, तरी तुम्हाला कळत नाही. आई बोलत नाही तरी तुम्हाला फरक पडत नाही.
अरे आमदाराशिवाय होतंय काय, पान हलतंय कुठलं?
अहो बरं नाही ते सुटत, निदान माझं तरी ऐका, मला रानात सोडा. अहो तीन किलोमीटर चालत जावं लागते, त्या बाया पोहोचल्या असत्या.
अरे तुम्ही असल्या घरच्या कामात नका मला गुतीच जाऊ. तुला माहिती आहे का मी कसा माणूस आहे, काय माणूस आहे ती?
अहो पण तुम्ही घरच्यांनाच नाही, तुम्ही घरचं काहीच करू लागत नाही.
अरे ते आमदार साहेब माझ्याशिवाय पाणी सुद्धा पित नाही तर.
अहो इथं मी गेले नाही ना, त्या बाया खुरपायच्या सुद्धा नाहीत.
तुझं तू बघते, माझ्या नको डोक्याला कटकट करू.
काय तुम्हाला पटतंय तसं वागताय तुम्ही?
काय वागलो मी?
अहो जरा घरातल्या कामांना हात नाही लागत तुमचा. काय त्या आमदारांच्या माग माग माग, जरा घरात बी लक्ष द्या.
घरी घरची कामं तुमची तुम्ही बघत जा, माझ्याच्या नाहीत होत. बरं जाऊन दे, चल चाललो मी, जातो.
आता कुठं निघाले? दिल्ली मुंबई कुठं? आठ आठ दिवस तर घरी येत नाहीत तुम्ही. मलाच प्रश्न पडतो बाई, माझा नवरा एवढ्या दिवस जातोय त्या आमदाराच्या माग, पण घरात रुपया नाही.
तुला काय कमी पडलं का? कमी पडल्याच्या पुढे बोलायचं.
द्या ना मला ते ऊसाची लागवड करायची, बी आणायचे.
आता नाहीत माझ्याकडे पैसे, माघारी आले की तुला देतो.
अहो तुम्ही कायमच अंग झटका,
तू नको करा कटकट करीत जाऊ जायची टायमाला, निघून दे, मला उशीर झाला या. वाट बघत बसले असेल तिकडे माझी.
कोण नाही वाट बघत तुमची.
ए ऐकलं का मी काय म्हणतोय?
हम्म काय म्हणता?
जाऊ का मग?
जा मग, जाता असेच. नाही मला माहिती ए, मी काय म्हणतो, रोजचं ठरलेलं आहे, हजार पाचशे घेऊन जायचे घरातून, द्यायच्या नावाने तर शिमगा. धरा
जाऊ का मग?
जा, तुम्ही थोडी ऐकणार आहे माझं, जा.
कशाला बोलवलं असेल रे?
मी काय म्हणतो, ते आता वाढदिवस आला ना जवळ, ते बॅनरचं सगळं काम तो बघायचं. हा
तिथं बघतोस मी त्याला वाजत नाही.
मी नेहमी सारखं हे बघतो, केटरिंग बघतो मी, विषय संपला.
आणि आपण चला बघू आमदार साहेब काय म्हणतात, मग त्याप्रमाणे आपण हे करू. हे बरं एक मिनिट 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 ऐका. दादांचा वाढदिवस जवळ आलाय, जवळच्या आसपासची जेवढी गाव आहेत तेवढ्या गावात जा, शाळेत किती मुलं आहेत ह्यांची लिस्ट काढ. आपण प्रत्येक मुलांना ना एक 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 गिफ्ट देऊ. आणि तसं पण इलेक्शन तोंडावर आलंय, ह्या वर्षी काही करा, बाकीचं माहीत नाही, खर्चाची अजिबात काळजी करू नका.
वही वही एक वही एक पेन सॅक बिक देऊ मस्त मध्ये.
अरे वय पेनने काही होत असतं काय? कोणी राजकारणात आणले रे?
सॅक देऊ नाही रे, पोरा पोरं खुश कशाने होत्या.
डबा द्या, डबा जेवणाचा एक डबा, पॅड द्या, पॅडवर दादाचा फुट छापा. ह्या वर्षी तर कसल्या परिस्थितीत दादा आमदार झालेच पाहिजे. तर जेवढं होईल प्रत्येकाच्या घराघरापर्यंत तुम्ही पोहोचा, महिलांचा मेळावा उभा राहा, काय करायचे ते करा, मला बाकीचं माहीत नाही.
हा. नाही नाही, आपण तालुक्यातले सगळे कार्यकर्ते लावू नका आम्हाला.
हा चला आधी आपण दादांना विचारू दादांचं कसं चाललंय, दादा काय म्हणतात, त्यांचा सल्ला घेऊ आणि त्यानुसार मग आपण पुढची तयारी करू.
त्यांचा काय त्यां
चला या.
सोमनाथ पण आलाय.
<laughs> धन्यवाद धन्यवाद साहेब. अहो दिल्या शुभेच्छा तुम्ही. हा, <laughs> आता काम बी करा इलेक्शनला आमचं, नाही तर नुसत्याच कोरड्या शुभेच्छा देताना.
चालतंय. हा,
हॅपी बर्थडे पप्पा.
धन्यवाद बेटा. अरे अरे. काय गिफ्ट ठेवलंय मग पप्पांसाठी आज?
अं, पप्पा मी काय म्हणत होते, गिफ्ट तर तुमच्यासाठी आहे, ते सरप्राईज सांगणार नाही, पण मी असं म्हणत होते की तुम्हाला इलेक्शनमध्ये मी काही मदत करू का?
हा हा तू अरे तू कशाला मदत केली पाहिजे?
हां.
हा, आपल्या घरातल्या माणसाने अंगाला माती नसती लावून द्यायची. अरे हे कार्यकर्ते कशाला पाळल्यात आम्ही? हा, अरे एक असा तुकडा टाकला की शेपटी हलवत पाळते, त्यांना काय दावा.
नाही, मला वाटलं मी पण काही मदत केली असती मग तुम्हाला.
नाही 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 अरे बाळा, तुम्ही शिकायचं असतं, मोठं व्हायचं. हा, तुम्ही मदत करून कार्यकर्ता नाही बनायचं. <laughs> तुला डायरेक्ट झेडपी, डायरेक्ट झेडपीला पोरगी उभी करायची आपली. हा, <laughs> हे असलं नाही तुम्ही उन्हात तानाचं पळत बसायचं. अरे ही भांडणं तणणं करायला, उन्हात तानाचं पळायला, उपाशी राहायला ही पोरं ठेवल्यात. हा, आणि कसे यांच्या डोक्यावरनं फक्त असा हात फिरवला, गळ्यात हात टाकला, यो माझा निष्ठावंत कार्यकर्ता असं म्हणलं की झालं, कार्यकर्ता गळाटला जागेव. <laughs> तेव्हा आज काय करायचं, आमचा वाढदिवस आहे, गावात आम्हाला हिंडायचे चार घर घ्यायला, प्रचार बी होईन तेवढा. तेव्हा तू आज उन्हात तानाचं डोक्यावर छत्री न घेता आमच्या सोबत हिंडायचं.
पण पप्पा तुम्ही आत्ताच म्हटले ना की तू उन्हातान्हात असं बाहेर फिरायचं नाही म्हणून तू काहीच काम करायचं नाही.
<laughs> राजकारणाचा सगळ्यात मोठा नियम, स्वतःच्या बापावर बी विश्वास ठेवायचा नाही. <laughs> कसं आहे माहितीये का, एक दिवस तू उन्हाची हिंडली तर कार्यकर्त्यांना काय वाटणार, आमदार साहेबांची पोरगी एवढ्या उन्हाचं हिंडती म्हणजे यांच्या रक्तातच राजकारण आहे, काय थोर नेता आहे आपला. आणि मग कार्यकर्ते दुसऱ्या दिवशी बरोबर छत्री घेऊन मागं पळणार आपल्या. असं असतंय. आमदारकी करणं म्हणजे सोपं नाही, इलेक्शन लढवणं सोपं नाही. अगं किती खरूज झालेलं कुत्रा असलं तरी त्याला जवळ बोलवायला लागतंय, मांडीव बसवायला लागतंय, गोंजारायला लागतंय, तवा लोक आपल्याला म्हणतात मायाळू. हा, <laughs> मग लोकांना पाना फुटतोय, लोक आपाप आपल्याला मतदान करतात. कसं आहे माहितीये का, राजकारण म्हणजे झालाय धंदा आणि कार्यकर्ता म्हणजे सगळ्यात मोठं त्या धंद्यातलं भांडवल. आता मला सांग, एखादा माणूस जर कामाला ठेवला तर त्याला महिना वीस पंचवीस हजार द्यायला लागतात, पण तो हर्षा निष्ठावंत कार्यकर्ता माझा.
हां.
अगं त्याची आई आजारी होती तेव्हा मी त्याला फक्त दहा हजार दिले, तर त्याला वाटलं आमदार साहेबांनी खिशातनं पैसे काढून दिले.
मग?
<laughs> मग काय, जी शेपूट माग हलवीत माझ्या पळतोय ते अजून पळतोय. यांचं काम कुत्र्यासारखं, यांना फक्त तुकडा टाकायचा पण आपल्या राखणीसाठी, हे त्यांना कळत नाही. ते आपल्यासाठी येळभर भुकत बसत्यात. <laughs> असं असते. कसं आहे, पायातली वाहने तुटली, झिजली, खपली, विचार नाही करायचा. पायातल्या वाहना पायात फक्त दहा बारा ठेवायच्या, एक तुटली तर दुसरी आहेच आपल्याला.
पण पप्पा लोक अशाने आपल्याला नावं नाही ठेवायची का?
कोण नावं ठेवते? अगं एक दिवस रडलं ना कार्यकर्त्यासाठी तर पाच वर्ष कार्यकर्ता आपल्याला सोडित नसतोय. <laughs> आणि मग अहो लोकांचं कसं आहे माहितीये का तुला, बाप मिळाला तरी चालन पण नेता जागला पाहिजे. <laughs> कसं आहे माहितीये का, मला सांग, मला जर खरंच यांचं भलं करायचं असतं तर मी यांना कामाधंद्याला नसतं का लावलं, नोकरी बिकरी नसती का दिली? आ ही आपल्या मागं फिरली पाहिजेत. उद्या कामधंद्याला लागली तर आपल्याला कोण कुत्रं खाईन का? हा <laughs> असं असतंय राजकारण. जावा जावा आता बाहेर फिरायच्या तयारीला लागा.
हां हां.
आजच्या दिवस फिरा माझ्या बरोबर, उद्यापासून शिक्षण भलन तू भली.
हां.
हा, जा. असं असतंय सगळं बघ.
दादा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे या हर्षदराव, अरे तुम्ही तुमचाच विषय चालला होता. अरे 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 माझा भाऊ आहे बारका, तू वर बसायचं माझ्या बरोबरीने.
बस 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 बस.
आईचं बरं आहे का? हा, पैशाची काय अडचण नाही ना?
हा बरं आहे आता. नाही.
लागली तेवढे पैसे सांगायचे, काळजी करायची नाही. हा, पाच दहा हजार घेऊन जा तू, काय अडचण नाही. हा, आणि तू मंगेश,
म- मंगेश मंगेश.
मंगेश.
मंगेश ओळखतो मी त्याला चांगला. बरं चाललंय ना?
हो, चांगलं चाललं दादा.
हा, तुझ्याबद्दल मी बोललोय बरं का एक ठिकाणी, तुला कामाला लावून द्यायचं आता इलेक्शन झालं की.
बर, चालेल.
हा, नोकरी बिकरी बघायचं आता काय.
हा हा हा.
<laughs> आणि तू संतोष, हा हा हा, याला बघितलं की मला संतोष होतो. मला माहितीच होतं माझा वाढदिवस आहे बरं का आज, अजून मुलींनी शुभेच्छा नाही दिल्या, माझ्या वाढदिवसाला येणारच होता. काय नाही, या कार्यकर्त्यांचं निस्वार्थी प्रेम ही माझ्या मुलासारखी आहे सगळी पोरं.
हा म्हणजे मला माझ्या भावासारखे.
हा, माझ्यावर जसं लक्ष ठेवलंय ना, उद्या मी असल नसल ताईवर लक्ष ठेवायचं. हा चालतंय, या तयारी लागा बरं का.
येतो दादा, थोडंसं काम आहे मला, मी तेवढं आवरून येतो मग वाटतेस.
हा. हा, नक्की या. आणि हा, दुपारी जेवायला इकडे आहे बरं का, तुला माहिती आहे ना, तू आल्याशिवाय जेवण नाही करणार मी.
नाही, येतो मी.
काय हा, तब्येतीची काळजी घ्या जरा माझ्या. या चला. साफ करून घे जरा. काय सगळी घाण बिन कुठून पण येतात, लोकही बसतात, बसून घ्यायला लागते शेजारी, फडकं मारून घ्यायला सांगते पोराला. आणि पण टेबल बिबल. हा चालतंय, येतो मी.
ओ काय झालं?
हम्म? काय नाही,
अहो काय झालं?
काय टेन्शन आलंय थोडं.
अहो पण झालं काय? तुम्ही तर बाहेर चालले होते ना कुठं?
काय नाही, मी आतापर्यंत लय चुकीचं केलंय. तो आमदार माहिती आहे का आमदार?
हा
मला कुत्र म्हणला, कुत्र
तो आमदार?
मला पाळलेलं कुत्र आहे म्हणला मी.
बापरे. मग
आणि परत त्याच्या जवळ गेल्यावर म्हणला भाऊ आहे माझा. मला नव्हतं माहिती तो असा माणसाचा वापर करून घेत असं म्हणून.
तुम्हाला आता मी आधी एवढ्या दिवस काय सांगत होते, नका त्यांच्या नादी लागू, जरा आपलं आपलं बघा. पण नाही, आमदार साहेब म्हणजे काय सांगायचं.
मला वाटलं मला लय जवळ करतो या. मी इतके दिवस चार वर्ष त्याच्या मागे पडलोय, आज माझ्या डोक्याला टेन्शन आलं या.
अहो मग कार्यकर्त्यांचा ते एवढाच वापर करतात, पायातली चप्पल समजतात ते.
त्याच्या कार्यकर्ते लय इथं, पण मी सगळ्यात जवळच होतो ना, मला नुसता तोंडा भाऊ म्हणतो या.
माग कळलं ना आज काय झालं ते?
घरच्या कामानं लक्ष दिलं असतं तर आपली प्रगती झाली असती. बिनकामाच्या त्या मी आमदाराच्या मागे पळालो.
मग आता करायचं का नाही का घरदाराचं? का आता सरपंचाच्या मागे लागा नाही तर नाही तर खासदार जरा.
कार्यकर्ता म्हणून आपली काहीच किंमत नाही. त्यामुळे आता आपलं घरचं काम बघायचं, घरदार बास लय झालं.
बरं नका आता टेन्शन घेऊ, झालं गेलं त्याविषयी सोडून आता नका लय मनाला लावू.
मागच्या पाच वर्षाला तो माझ्यामुळे आमदार झालाय ही विसरला.
त्यांना नाही किंमत राहत आपल्यासारख्यांची, त्यांना पैसा महत्वाचा आहे. जाऊ द्या तुम्ही त्या बरं सोडून, चला घरात, मी तुम्हाला आहे ना चहा करते प्यायला, जरा तुमचं डोकं.